किंजवडेच्या बूथवर इथे जिल्हा काँग्रेस युवक काँग्रेसचे अध्यक्ष जिल्हाध्यक्ष किरण टेंबुलकर यांनी नुकताच मतदानाचा हक्क बजावला आहे. किरणजी, काय सांगाल, कशा प्रकारचं एकूण वातावरण आहे आणि कसा प्रतिसाद मिळतो?
आज 2024 लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आज किंजवडे गावात मतदार आपला मतदानाचा हक्क बजावत आहेत. सकाळच्या सत्रात बऱ्यापैकी लोकांनी या ठिकाणी हजेरी लावून आपला मतदानाचा हक्क या ठिकाणी बजावला आहे. कारण सध्या उष्णतेचे दिवस आहेत, तरीसुद्धा मतदारांचा अगदी सकाळच्या सत्रात चांगला असा प्रतिसाद आहे. आणि मी या ठिकाणी निमित्त एवढंच सांगतो की सन्माननीय महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत हे अगदी चांगल्या मताधिक्याने या मतदारसंघात निवडून येतील. आणि मला जनतेला एकच आवाहन करायचं आहे की आपल्याला लोकशाही वाचवण्यासाठी आपण प्रत्येकाने आजचा हा दिवस लोकशाहीच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे आणि आजच्या या दिवशी आपण या पवित्र मतदानाचा हक्क बजावून अगदी योग्य उमेदवाराला आपण निवडून द्या, एवढंच या ठिकाणी मी सांगतो.